या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
आयकर अधिकारी असल्याची भासवून कवठेमहांकाळ येथील डॉक्टर दाम्पत्याची फसवणूक करणाऱ्या टोळीतील 3 जणांना अटक करण्यात आली आहे. या प्रकरणी एकूण 7 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून यापैकी 4 जण परागंदा आहेत. दीक्षा राष्ट्रपाल भोसले, पार्थ महेश मोहिते, साई दीपक मोहिते, महेश रघुनाथ शिंदे, अक्षय लोहार, शकील पटेल, आदित्य मोरे अशी आरोपींची नावे आहेत. आरोपींकडून 1,20,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सांगलीच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग आणि कवठेमहांकाळ पोलिसांच्या पथकानं अवघ्या 60 तासात ही कारवाई केली आहे, अशी माहिती पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी दिली. कवठेमहांकाळ तालुक्यातील झुरेवाडी येथील डॉक्टर जगन्नाथ म्हेत्रे यांच्या घरी अनोळखी 3 पुरुष महिलांनी मुंबई येथील आयकर अधिकारी असल्याचं भासवून तोतयागिरी करून फिर्यादी यांच्याकडील एकूण 1410 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, सोन्याची बिस्किटे, 15,60,000 रकमेची फसवणूक करून ते घेऊन गेल्यानं त्यांनी कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला होता. महिला दीक्षा भोसले यांना पुण्यातील चिंचवड येथून ताब्यात घेऊन अटक केली. महिला आरोपींना गुन्ह्यांची कबुली दिल्यानंतर अन्य आरोपींवर कारवाई करण्यात आली. त्यानुसार अन्य 2 आरोपींना अटक करण्यात आली. या प्रकरणातील 4 जण परागंदा झाले आहेत.